राम राम मित्रा, राम राम. काय म्हणतो मित्र, भेट नाही गाठ नाही, खाणं नाही पिणं नाही.
राम राम. उठ नाही बस नाही, पिण्याचं नाव काढू नको, पिणं सोडलं मी.
बाटली पाहिली की 1.5 लिटर लाळेच्या तोंडात येते आणि यानं पिणं सोडले.
नाही नाही, म्हणजे स्वतःच्या पैशानं पिणं सोडलं, दुसऱ्याच्या पैशानं अजूनही चालूच आहे.
मुस्काट फोडू का? अरे समोर कलेक्टर साहेब बसलेले आहेत, मोठमोठे लोक बसलेले आहेत.
Sorry sorry.
व्यसन करायचं नाही, व्यसनाला व्यसन घालायचं. आपला समाज कसा व्यसन मुक्त झाला पाहिजे.
व्यसनमुक्त करायचा.
हा.
50 रुपये दे, शेवटची बाटली राहिली ती घेऊन येतो.
कशाला? खटात मी व्यसन मुक्त म्हणलं, मुक्त व्यसन नाही, व्यसनाला व्यसन घालायची.
हा हा. हो हो
अरे दारूमुळे अरे मोठमोठे संसार उद्ध्वस्त झालेत, त्यामुळं व्यसन मुक्त करायचं आहे.
हो हो.
बरं मित्र, मला सांग तुझं काय चाललंय?
व्यसन. अरे माझं काय चालू आहे, आपल्या बिझनेसवर बिझनेस चालू असतात मित्रा.
आहा,
आता मागच मागच मी पोल्ट्री फार्म ओपन केला.
पोल्ट्री फार्म कोंबड्याचा?
हा, कोंबड्याचा बिझनेस चालू केला.
पूर्वी 7-8 कोंबड्यांनी वडत वडत तुला खुराड्यात नेलं होतं, त्या कोंबड्याचा तू पोल्ट्री फार्म सुरू केला.
हा हा, कोंबड्याचा पोल्ट्री फार्म सुरू केला.
बरं,
मग काय ते इन्स्पेक्शन वाले आले, पहिला तपासणी करायला आले.
हा ते तपासणी करायला येतात,
ते पहिल्यांदा बोले, बा तुम्ही कोंबड्याला काय खाऊ घालता, काय खाऊ घालता?
काय खाऊ घालता? हा,
म्हणलं, काय ना आपलं असं जे हाताला लागेल ते खाऊ घालतो. ते म्हणजे अरे हाताला लागेल ते म्हणजे काय, हे बरोबर नाही तुमचं. लावला ना 5,000चा फाईन.
5,000चा फाईन?
5,000चा फाईन लावला.
बापरे. मग हा
परत दुसऱ्या आठवड्यात आले, ते म्हणले तुम्ही कोंबड्याला आता काय खाऊ घालता?
हा,
मा म्हणलं बा आता काजू बदाम खाऊ घालतो.
काजू बदाम?
हा, तर ते इन्स्पेक्शन वाले म्हणे कोंबड्याला तुम्ही काजू बदाम खाऊ घालता, 10,000चा फाईन लावला.
अरे बापरे.
पुन्हा तिसऱ्या आठवड्यात आले, पुन्हा मला विचारलं की तुम्ही कोंबड्याला काय खाऊ घालता?
हा हा, मग
15,000चा पहिले फाईन.
हा,
मला म्हटलं काय नाही, प्रत्येकाला 10,000 रुपये देतो, त्याचं ते खाऊन येतात.
क्या बात आहे.
हा, मग काय नाही 20,000चा फाईन लावला.
<laughs> असं आहे.
पण ते जाऊ दे मित्रा, तुझं काय चालू आहे?
माझ्या बायका मजेत.
बायका?
हा,
बायका म्हणजे किती बायका आहेत अशा?
दोन, एक बागायती दुसरी जिरायती.
अरे तू काय येडा आहे का रे?
काय झालं
दोन बायका करणं कायद्यानं गुन्हा आहे.
असं?
मग कुठं?
हा, मग मी आलोच जाऊन, तिसरी करतो ना.
अरे मित्रा, एकापेक्षा जास्त बायका करणं कायद्यानं गुन्हा आहे.
हा त्या ठीक आहे ना. कसं आहे, माझी एक बायको स्पेशल पोरांसाठी आहे, दुसरी स्पेशल पोरींसाठी आहे. हा हा, म्हणजे मला 8 पोरं आहे, 9 येणार आहे.
म्हणजे 8 पोरं 9 येणार आहे.
लोड शेडिंगच केवढी आमच्याकडे.
अरे लाजा वाटतात का रे?
काय झालं?
अरे तुमच्यामुळेच आज आपला भारत देश लोकसंख्येत 1 नंबरवर आला.
आपला देश एक नंबरवर आला?
1 नंबरवर आला.
इतके दिवस कोण होतं मग एक नंबरला?
ते चीन होता.
ते चीन, ते नकटे लोक, आपले शत्रू, ते पहिले होते.
मग हा हा हो.
याच्यानंतर आपलाच नंबर पहिला आला पाहिजे. सगळे लागा कामाला.
अरे त्या गोष्टीसाठी कामाला लागायचं ते तर कळलं पाहिजे.
सॉरी सॉरी, चुकलं माझं. मला 8 पोरं आहे, 9 येणार आहे.
हा हा.
तुला तर माहिती मी प्रचंड पैसेवाला आहे. माझे पोरं पण पैशात खेळतात.
काय खेळतात?
चितपट.
वा काय खेळतात.
माझे पोरं असे चितपट छापाकाटा खेळत होते.
हा
8 पोरं आहे, 9 येणार आहे. बायको शेजारीच बसली होती जेवायला.
हा हा, मग
असा पोरांना रुपया उडवला बायकोच्या ताटात. बायकोने घेतला घासा संघ गिळून.
अरे बापरे, मग रे,
सगळ्या पोरांनी कल्ला केला, मम्मीने रुपये गिळला, मम्मीने रुपये गिळला. तसंच उचललं, तिला दवाखान्यात घेऊन गेलो.
मग मग अरे
डॉक्टर म्हणले ऑपरेशन करावं लागेल. मी म्हटलं डॉक्टर साहेब काही करा पण तो रुपया बाहेर काढा.
हो हो हो.
डॉक्टरने ऑपरेशन केलं आणि मोजून 60 पैसे बाहेर काढले.
एक मिनिट मला सांग, बायकोन तुला 1 रुपया गिळला होता ना, मग ऑपरेशन करून 60च पैसे कसे का काढले?
हा, माझे येणाऱ्या 9 लेकरांना खर्च पाण्याला घेऊन घेतले 40 पैसे.
अरे काय मला काय येडा समजला का रे? हा पोटातले लेकरू 40 पैसे खर्चाला घेऊन घे.
काय झालं? तुझ्या कोंबड्या 10,000 रुपये खर्चाला घेतं. मग काही गपाटे आणतो. इथं सुशिक्षित लोक समोर बसलेले आहेत, त्यांचं मनोरंजन करायचंय, त्यांच्या मनोरंजनासाठी चांगला मानायचं आहे.
नमस्कार. हो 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 हो.
तर चांगला नाच गाण्याचा कार्यक्रम कुठे मिळतो?
कुठं मिळतो?
पुण्याला.
पुण्याला.
तर आपण आहे ना पुण्याला जाऊ बाई शोधायला.
हा हा.
बाई समोर इम्प्रेशन पडलं पाहिजे, बाई समोर वजन पडलं पाहिजे.
एक काय ते ठरव, इम्प्रेशन पडलं पाहिजे का वजन पडलं पाहिजे?
तू इम्प्रेशन पाड, मी वजन पाडतो. ठीक आहे. तर बाई समोर आपलं इम्प्रेशन पडलं पाहिजे.
हा मी मी मी
तर मी होतो गावचा सरपंच, तू शिपाई.
शिपाई पिऊन चांगले, पिऊन म्हणजे राहते
हा ए शिपाई.
शिपाई.
तर मी तिथं बाई समोर इम्प्रेशन पडायला मी म्हणणार काय रे, आणि मग तू म्हणायचं जी मालक.
काय? अच्छा, तू काय म्हणणार?
काय रे, जी मालक.
मी म्हणणार जी मालक.
लक्षात आलं?
हा लक्षात आहे.
चला.
चला चला, या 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 या. ए, थांब, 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 थांब. मी विसरलो, मला सांग तिथं गेल्यावर तुम्हाला काय म्हणणार? काय रे?
हा जी मालक, जी मालक.
मी काय म्हणायचं? काय रे? आलं आलं लक्षात. चल, चल.
अरे
माग माग, हा आपल्याला जायचं म्हणजे लक्षात राहिलं पाहिजे. थांब, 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 थांब.
हा
मी पुन्हा विसरलो, मला सांग तिथं गेल्यावर तुम्हाला काय म्हणणार?
हा
काय रे?
हा जी मालक, जी मालक, जी.
मी काय म्हणायचं? काय रे? काय रे? आलं आलं लक्षात ये, ये, ये.
अरे ते काय रे माझं आहे, ऐक ना.
नाही नाही नाही, नाही तू आलं, मला लक्षात राहिलं पाहिजे.
हा हा,
हा थांब, थांब, थांब. मी पुन्हा विसरलो, मला सांग
अरे तू नीट लक्षात ठेव यार तू.
तिथं गेल्यावर तुम्हाला काय म्हणणार? काय रे?
हा जी मालक, जी मालक.
मी काय म्हणायचं? काय रे? काय रे?
बुटाडानं मारीन आता.
काय रे तू म्हणणार, जी मालक मी म्हणणार.
हा लक्षात ठेव.
आला आला चाचा, ये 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 ये.
चला,
हा, ता, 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 ता. आला आला बाईचा बुंगला आला बुंगला.
बाईचा बंगला आला, आवाज दे बाईला.
हा थांब थांब, पाटी लावलेली बघ ना, इथं नाचत मासे मिळतील.
काय लावली पाटी? नाचत मासे मिळतील? नाचत मासे?
हा ते काय तिथं लिहिलं बाई?
अरे बिंडो खोपडीच्या, नीट पाय ना काय लिहिले ते. येथे नाच तमाशे मिळतील, नाचत मासे मिळतील म्हणे. आवाज दे बाईला.
आवाज येतो,
हा दे बाईला आवाज.
बाई ओ बाई.
याला भाकरवाडा याचा पीठ मागे. अरे जरा मर्दावाने आवाज दे, जालन्यात आलाय तू.
आ? बे.
ओ बाई,
बाईला आवाज द्यायचा, म्हशीला नाही. जरा मंजूळ मंजूळ प्रेमळ आवाज दे, प्रेमळ.
प्रेमळ प्रेमळ बाई, ओ बाई, मी एकटाच आहे.
कोण आहे?
ए!
म्हणजे आम्ही दोघं आहे बाई. या या बाई, या या.
आहा!
नमस्कार.
आहा बाई, तुमची
How are you? How are you? Fine, I love you.
ए!
गेल्या मुडद्या वळख ना पाळख आणि डायलॉग I love you बोलतोय.
अक्कल आहे का तुला काही?
ते बाई बाई माणूस पाहिलं की इंग्रजी अंगा तू ते यार.
हा इंग्रजी
संध्याकाळी 7 नंतर त्याला तर लय इंग्रजी येते.
हा
होय काय
अक्कल आहे का तुला काही?
मग हा हा हा
मूर्खा, लेडीज बाईशी असं वागतात? ही लेडीज बाई आहे ना मग.
हो,
हा
आणि परस्त्री ही माते समान असते.
हा
अरे स्त्री ही आई असते.
बरोबर.
ही बाई तुझी आई आहे, आई.
हा
ही बाई तुझी आई आहे.
आणि तुम्ही कोण आहे?
याचा बाप.
काय? अरे काय चाललंय तुम्ही, काय आहे हे?
सॉरी सॉरी बाई, जर चुकलं जरा. काय झालंय, आमच्याकडं जरा कार्यक्रम ठेवायचा होता नाच गाण्याचा, तर तुमची सुपारी काय आहे बुवा?
हा 50,000 रुपये घेईन.
50,000? मावी 50 रुपयात आपल्या इकडे बाई उसाच्या मळ्यात येते.
ए
म्हणजे निंदन खुरपण करायला ऊसतोडीला ऊसतोडीला.
ऊस तोडीला, ऊस तोडीला असं नीट बोल,
बाई बाई जरा खूप होते हो, खूप होते, जरा कमी करा बाई.
लक्ष. हा
कमी करा आणि काहीतरी सॅम्पल मध्ये काहीतरी दाखवा.
हा एक काम,
काही कमी करणार नाही, 50,000 रुपयेच घेईन.
ठीक आहे, 50,000 तर 50,000 डन.
हा चालेल.
त्याच्या बदल्यात का नाही
याच्या घराच्या झोपडीला कुठं नाही, वरती पत्रे उडालेले, तर हा 50,000 देतो.
आपल्याला बोलायला काय चालत, थांब ना.
हा हा ठीक आहे,
डन बाई डन. पण त्याच्या बदल्यात का नाही 40-50 लावण्या शॅम्पल मध्ये दाखवून द्या.
काय काय भंडारा लावतो का लावण्यांचा? 40-50 लावण्या सांगतोय ते, एखादी दाखवेन.
हा दाखव बाई दाखव.
दाखवा दाखवा एक.
हा कारभारी दमा
आहा,
होऊ द्या दमान, कारभारी दमान होऊ द्या दमान, होऊ द्या दमान, होऊ द्या दमान, अंग भिजला घामान, होऊ द्या दमान, अंग भिजला घामान. बस एवढीच.
वा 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 बाई, काय तू असं वाटतं तुमच्या नरड्याचा फोटो काढून असं भीतीवर लावून ठेवा, इतका सुंदर आवाज आहे बाई तुमचा.
अरे हा अच्छा
वा वा वा. पण काय बाई, तुम्ही पण कलाकार, आम्ही पण कलाकार, थोडंफार काहीतरी कमी करा.
बाई तुम्ही कुठचे कलाकार?
अरे बाई, मी लय मोठा कलाकार आहे, मी भविष्य सांगतो बाई.
होय अच्छा
म्हणजे गावाकडे माणसं बाया तर सोडाच, गाई म्हशी कुत्रे डुकरं त्याचे सुद्धा भविष्य सांगतो मी.
मग बाई
हो हो
त्याची खूर बघून भविष्य सांगतो.
बाबा हा हा
तुमचा हात बघू बाई. आहा, काय बाईचा हात आहे बाई. तू सगळ्यांसाठी करते पण तुझ्यासाठी कुणीच काही करत नाही. खरे का खोटे बाई?
खरंय
बाई तू जिभेवर सरस्वती, डोक्यात लक्ष्मी, खोटं बोलणार नाही बाई. परमेश्वर बघतोय, विधाता बघतोय बाई. तू सगळ्यांसाठी करतेस बाई, पण तुझ्या जवळचेच लोक तुझ्या पाठीत खंजर खूप असतात बाई. खरे का खोटे?
खरंय
तुझ्या जवळचेच लोक तुझ्याबद्दल तुझ्या माघारी वाईट साईड बोलतात बाई. खरे का खोटे?
खरंय खरंय खरंय.
हे 100% तुम्ही कोणाला सांगा, खरंच वाटते.
अरे बापरे, गुरु शुक्र राहू शनी नाक काढून बसलाय फणी.
काय झालं? बाई?
अरे बापरे, बाई ही मधली रेषा दिसते का बाई तुम्हाला?
हा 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 हा.
ही साधी सुधी रेषा नाही आहे बाई, ही लोड शेडिंगची रेषा आहे.
मग म्हणजे?
म्हणजे तुमच्यावर किती संकटाचं लोड शेडिंग आलं तरी तुमच्या काळजाची डीपी खूप मजबूत आहे बाई.
हा हा.
तुमचा फ्यूज कधीच उठणार नाही बाई, टेन्शन. अरे बापरे, बाईला जुळ आहे
काय झालं?
हा
हा,
बाई, तुमच्या नशिबात जुळ आहे.
क्या बात.
अहो पण माझं लग्न कधी होणार आहे?
जुळा झालं की पुढच्या वर्षी होणार
ए यार काय बोलताय तुम्ही? हा काय ह्या कसल्या कला आहेत बाई?
बाई. अजून एक माझ्याकडे कला आहे बाई, मी पाळणे म्हणतो बाई.
कुठची? हो
हा
म्हणजे गावात बाळ जन्माला आलं की मी पाळणे रचायला बसतो.
बाई.
हा घ्या घ्या
घ्या धरा पाळणा धरा.
हा
दरी धरा.
आहा, लेकरू बघा किती गोड आहे.
अगं मा अगं मा
I I ग
ओ घ्या, पप्पी घे त्याची.
अगं मा.
ऐक ना ऐक ना,
ई बाई. हा हा
धरा बाई पाळण्याची दोरी धरा. आता मी पाळणा म्हणतो. हा, पहिल्या दिवशी जन्मल बाळ, दुसऱ्या दिवशी जन्मल बाळ, तिसऱ्या दिवशी बी जन्मल बाळ, चौथ्या दिवशी.
हा. ए काय पोरांच्या थप्या लावतो का आता इथं? हा पहिल्या दिवशी जन्माला बाळ, दुसऱ्या दिवशी जन्माला बाळ.
सॉरी सॉरी, ते जरा मी समोर प्रशासकीय अधिकारी बसले ना तर मी घाबरलो जरा.
हा अच्छा.
आता आता नीट धरा दोरी. दमन दमन, लेकरू मुडक्यावर पडत ना ते.
हा.
हा, पहिल्या दिवशी जन्मल बाळ, दुसऱ्या दिवशी मागत केळ, तिसऱ्या दिवशी दिलं रताळ.
ए यार काय हे काय आहे बाबा? हा पहिल्या दिवशी मागतो केळ, दुसऱ्या दिवशी मागतो रताळ, काय बाई यार काय चाललंय?
एकादशीचा जन्म आहे ना बाई त्याचा, उपवासातच खातो तो.
काय चाललंय? काय हसितो? काय कला या?
बाई माझी कला सोडा, आमचा हा मित्र बघा दारूबंदीवरचा पवाडा म्हणतो,
हा होय
अरे भाई,
राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा पवाडा म्हणतो बाई.
बाई
मग बाई गावा गावात जाऊन व्यसनमुक्तीचं हे करतो मी.
काय हे?
तुम्ही पोड ऐकता काय?
हा
ऐका हे ते माझं नव्हतं, ते फोडायची होती.
व्यसनमुक्तीचं हे करतो आणि सकाळी आल्या आल्या बाटली मागत होता. हा, बाटली म्हणजे व्यसनमुक्तीला पाठिंबा म्हणून त्याला बाटली फोडायची होती.
हा मग
अच्छा अच्छा. हा ऐकू ऐकू.
कसं चळलं दारूवर मन हे, कसं चळलं दारूवर मन, हरपल भान, पर्व नाही उरली रे देहाची, पर्व
पर्व नाही
पर्व नाही
नाही उरली रे
उरली
उरली रे
देहाची,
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 लाज खोवली प्रतिष्ठेची, लाज खोवली प्रतिष्ठेची, जगी नाही किंमत कवडीची जी जी जी, जगी नाही किंमत कवडीची
लाज सोडी ही प्रतिष्ठेची, नाही किंमत कवडीची होती.
कवडीची अजी.
जी जी जी. ऐका ना बाई, बरं हे तर काहीच नाही.
दारूबंदीवर आमचं प्रचंड हे म्हणजे बाई तुम्हाला सांगतो, आम्हाला दारूचं व्यसन नाही आणि आम्ही समाजात प्रत्येक ठिकाणी सांगत राहतो तर व्यसनमुक्त व्हा, दारूबंदी करा, बाटलीला स्पर्श करू नका असं.
मग बरं हे तर काहीच नाही बाई.
मग
दुसरं तर टॅलेंट माझं एवढं भयंकर आहे का नाही, साक्षात एक
काय कुठचं टॅलेंट आहे?
हा
साक्षात ब्रह्मदेवाला जे जमलं का नाही ते मला जमलं.
हा म्हणजे
बाईच्या मनातलं ओळखतो मी.
काय सांगता बाई, कसं काय?
मग परिचिती द्यायच लागते.
हा,
बाई तुमच्या मनात एक आकडा धरा,
हा
तर तुमच्या मैत्रिणीचा त्याच्यापेक्षा डबल आकडा धरा.
हा,
तुमच्या मैत्रिणीचा आकडा सांगा. तुमचा नका सांगू, तुमचा नका सांगू, तुमच्या मैत्रिणीचा सांगा.
6. माझं नाही. 6.
तुमचा आकडा 3 आहे बाई.
बाई कस काय ओळखलं हे?
अरे दया करू म्हणजे म्हणजे वरतूनच चाललंय.
आता आहेच बाई, त्याच्यापेक्षा जास्त बिंडूक दिसते मला.
म्हणजे काय, कस काय काय
आता आता तुमच्या मनात काय चालू माहितीये का? कायच टॅलेंटेड माणूस आहे बाबा, याला प्रपोज करू का मी?
कसला प्रपोज, कसला प्रपोज? हा, अरे काय तुमचं लावलं इथं?
बाईनं जर दात खाऊन नुसता पाय जरी अंगावर ठेवला तर डायरेक्ट पापड बनला असं हे होशील.
अरे बाबा नो, अरे तुम्ही कशाला इथं आलं, काय काम आहे ते सांगा.
बाई तुम्हाला नीट सांगतो, जालना सोने का पालना सुने है का तुमने?
अयो
त्या जालन्याला कार्यक्रम आहे आणि महाराष्ट्र शासनाचा महासंस्कृती महोत्सव आहे.
हा का? बाई
झाडून सगळे जिल्ह्यातले प्रशासकीय अधिकारी, जिल्हाधिकाऱ्यांपासून सगळे प्रशासकीय अधिकारी मनापासून आणि रात्रंदिवस झटून 2 महिन्यापासून कष्ट करतात बाई.
बाई बाई,
तिथं महासंस्कृती महोत्सव आपल्याला करायचा आहे बाई.
हो बाई.
म्हणून म्हटलं तुम्ही चालता का? आणि जालन्याचे पब्लिक तुम्हाला जेवढा निसर्गावर प्रेम करतात, जेवढा माणसावर प्रेम करतात, पशु पक्ष्यांवर प्रेम करतात, तेवढा कलाकारांवर सुद्धा प्रेम करतात बाई.
अरे बाबा, मग हे तुम्ही आधी नाही का सांगायचं?
हा हा,
जालन्याला कार्यक्रम आहे का?
हा
मग एक काम करा, येण्या जाण्याचे काय होतील ना तेवढे द्या, बाकी मी कार्यक्रमाला फुकट येते.
साखरे लक्षात ठेवा, हे
<laughs> हा,
जमलं ना मग? हा मग चला, बाई यायला तयार आहेत तर चला मग जालन्याला कार्यक्रम, चला चला.
चला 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 बाई, या या आमच्या माग माग या. आमच्या गावाकडे जायचं म्हटलं ना की बाई या.
थांबा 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 थांबा, पाया
काय झालं
पाय पड, पाय पड.
पडा,
बाई? पाय का हो?
काय हा म्हणजे दर्शन घेतलं पाहिजे बाय.
महादेवाचं मंदिर आहे, चला.
गावाकडे जायचं म्हटलं या तुम्ही, या माग माग या.
दर्शन आहे का? हो ना बाई,
थांबा थांबा थांबा, पाया,
पाय पडा बाई, पाय पडा. काय काय काय
पाया पडा. हा काय आहे?
दत्ताचं मंदिर आहे, चला.
आशीर्वाद घेतलं पाहिजे ना बाई. हा गावाकडे जायचं.
हा कळतंय मला ते. हा
हा, या, या.
थांबा थांबा थांबा,
पाय पड.
पाय पडा बाई, पाय पडा, पाय.
पाया पडा,
काय काय
काय आहे?
मारुतीचं मंदिर आहे, चला.
आज
आमचं गावात हे आहे.
हो हो कळलं मला ते.
थांबा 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 थांबा,
पाय पडा बाई, पाय पडा, पाय पडा.
बाई पाया पडा, पाया पडा.
काय काय
काय आहे?
नाही नाही, सुलभ शौचालय दिसलं म्हटलं जरा जाऊन येतो.
याच्या तर
चला.
शौचालयाच्या पाया पडा लावता का रे?